हॅलो.
हां, बोला ताई.
हा, श्री स्वामी.
श्री स्वामी समर्थ.
अहो, मला माझ्या स्वा- स्वामी समर्थांचे अनुभव सांगायचे होते.
अरे वाह! सांगा ना ताई मग. <chuckles> कुठून बोलता काय सांगायचंय?
म्हणजे अ, मी पुण्यातून बोलते, चांद्यामधून बोलते.
अच्छा. अच्छा, नाव वगैरे सांगायचंय का?
हम्म, नाव वगैरे
सांगायचं असेल तर सांगा, कंपल्सरी नाही.
हा, नाव नाही सांगायचे मी.
हां, हां, हां.
पण मला जे काही स्वामींनी जे काही म्हणजे असे चपातीमध्ये, दिव्यामध्ये जे काही दिलेत ना संकेत,
हां, हां.
ते व्हॉट्सअपवर पाठवायचे पण होते तुम्हाला.
हां.
हा.
अच्छा, अच्छा. मग ते पाठवा ना ताई मला.
हो, पाठवते. म्हणजे अ, मला सात आठ वर्ष झाले स्वामी सेवेमध्ये आलेली.
हां. हो, अरे वाह! बरेच वर्ष झाले म्हणजे.
हा. हा, माझे मी स्वामींच पहिलं मी म्हणजे थोडी सेवा करत होते.
हं. हां, हां, हां.
म्हणजे आम्ही दिवसभर काम करतो, वीटभट्टीवर पण करतो. परत आता मी वीटभट्टीचं काम सोडलेलं आहे.
हां, हां.
स्वयंपाकाची कामं करते सोसायटीमध्ये.
अरे वाह!
हा.
बघा आणि अशा स्वामी भक्त स्वयंपाकाला कोणाकडे जाणं, केवढं भाग्य आहे त्या लोकांचं.
मग आणि तुम्हाला मी अ, आता काय सांगायचंय, मी ज्यावेळेस तुम्हाला पाठवन ना त्यावेळेस तुम्हाला वाटेल ना की स्वामी काय संकेत देतात.
हां. हां. हो ना?
हा, वर येतात म्हणजे पुढं काय जे काही म्हणजे आज आता ही दोन तीन दिवसात काय सण असला ना,
हां, हां, हां.
त्याच पण अ, संकेत देतात स्वामी की पुढं हे आहे.
अरे वाह!
हो.
किती छान हां.
आणि कोणत्या तारखेला काय आहे ती तारीख सुद्धा चपातीवर येते, दिव्यात येतय.
बापरे!
हो.
हे तर आश्चर्यच आहे.
आश्चर्य म्हणजे ताई, मी पहिले वीटभट्टीवर काम करायचे. असं करत करत दोन तीन वर्ष वीटभट्टीवर काढले. म्हणजे लहानपणापासूनच वीटभट्टीवर होते.
हां. अच्छा, अच्छा. हं.
स्वामी सेवेत आल्यावर मी तीन वर्षच वीटभट्टीचं मला काम करावं लागलं.
बघा. आणि स्वयंपाकाचं काम मिळालं हां ताई.
हा, मग स्वामी आणि त्याच्यानंतर मी स्वामींच्या सेवेत आल्यावर तीन वर्ष वीटभट्टीचं काम केले.
हां.
त्याच्यानंतर मी हळूहळू माझे म्हणजे माझ्या माझ्या परिस्थितीत सुधारणा होऊ लागली.
मग स्वामी सेवेत आल्यावर कोणी मागे राहतच नाही ताई.
हा, आणि त्याच्यानंतर
पण तुम्हाला मग ही स्वामी सेवा कोणी सांगितली ताई? कारण वीट भट्टीचं काम म्हणजे तुमचं फिरतं काम असेल ना ताई?
मी एक स्वामी अनुभव तुम्हाला शेअर केलेला आहे बघा. वीटभट्टीवर काम करून मी संध्याकाळी सेवा करायची.
पण तुम्हाला कळलं कसं काय की स्वामी सेवेत यायचं ते?
मला अ, एका ताईंनी अ, आपलं हिंजवडीपाशी थेरगाव माहितीये का?
<coughs> हां, माहित आहे.
तिथं आपल्या गुरुमाऊलींचं केंद्र आहे छोट.
अच्छा, अच्छा. हां, हां, हां.
हा, तर ते तिथं मी म्हणजे सेवा केली. म्हणजे मी काय अशी म्हणजे तिथून घेतली नाही काय सेवा, पण मला एका ताईने सांगितलं होतं की तिथं जा तुम्ही.
हां, हां, हां. अच्छा, अच्छा, अच्छा. हां.
हा, मग मी तिथून मी काही सेवा घेतलेली नाही.
हां.
मी आरतीला दोन तीन वेळा गुरुवारची गेले.
हां.
म्हणजे माझ्या मनापासून मी गुरुचरित्र पारायण पण केले दोन तीन.
बापरे! तुम्ही किती शिकलेला आहात आणि?
मी तिसरी शाळा झाली फक्त.
तरी गुरुचरित्र पारायण?
हो, मला जास्त म्हणजे असं लिहिता येत नाही, पण वाचता येतं.
वाह! अरे वाह! किती छान.
हो.
हां, हां.
आणि असं करत करत मी तीन वर्ष वीटभट्टीचं म्हणजे काम माझं तीन वर्षात तीन वर्ष केले स्वामी सेवेत आल्यावर.
अरे वाह!
तिथून माझ्यात हळूहळू सुधारणा झाली आणि नंतर मी स्वयंपाकाचे काम घेतले.
हां. पण अ, मला तर आश्चर्य वाटतं ताई, की म्हणजे तुम्हाला किती एकदम चेंज ना, म्हणजे वीटभट्टीचं काम कुठे आणि स्वयंपाकाचं काम कुठे ताई.
हं. असं करत करत वीटभट्टी म्हणजे ते स्वयंपाकाचे काम कसे भेटले ते पण तुम्हाला सांगते.
हां, हां.
म्हणजे मी अ, असेच म्हणजे दवाखान्यात चालले होते.
हां, हां, हां.
दवाखान्यात चालल्यावर एक म्हणजे शाळेची बस असते की छोटी.
बरोबर, बरोबर.
हा, मग बस भेटेना, मग त्या शाळेच्या बसला मी हात केले म्हणजे दवाखान्यातून रिटर्न घरी जायसाठी.
अच्छा, अच्छा. हां, हां, हां.
हा, तर त्या बसच्या गाडीवर माग श्री स्वामी समर्थ होतं आणि स्वामींचा फोटो होता.
हां, हां, हां.
त्या गाडीवर. तर त्या गाडीला पिवळ्या बसला मी हात केले, तर ती गाडी थांबली.
हां. हां. अच्छा. हां.
थांबल्यावर त्या गाडीत छोटे छोटे मुलं होते.
हां, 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 हां.
हा, आणि एक मुलगी होती दहा अकरा वर्षाची होती, मोठी होती एक मुलगी.
हां, हां.
मग त्या सोसायटीत त्या मुलीला गाडी सोडायला गेल्यावर मी म्हणलं, बाळा मला इथं काम भेटेल का?
अय्या! हां, हां.
हा, तर ती मुलगी म्हणली, आमच्याच घरी मेड नाहीये, मी माझ्या मम्मीला विचारून तुम्हाला सांगते म्हणली.
अगो बाई! हां.
हा, आणि मग तिनं माझा नंबर घेतला आणि म्हणली मी घरी गेले की तुम्हाला फोन करते म्हणली.
हां. हां. अरे वाह!
हा, मग तिनं उतरली त्या सोसायटीत, माझा नंबर पण घेतला.
हं.
मग मी घरी आले.
हां.
संध्याकाळपर्यंत त्या मुलीनं तिच्या मम्मीला विचारून मला फोन केला की मावशी तुम्हाला उद्या माझ्या घरी यायला सांगितलं.
अय्या! बघा.
मग असं करत करत ते काम भेटलं, तिथून मी स्वयंपाकाची कामं घेतली.
किती छान. मग तुम्ही तिथून जवळच राहता का?
हो, जवळ राहते.
किती छान ओ ताई. मला खूप बरं वाटलं. कारण किती कष्टाचं काम ना ते वीटभट्टीवर, नंतर ते तिथे राहायचं सगळं किती मेहनत ताई ती.
मेहनत म्हणजे लई मेहनत आहे ताई वीटभट्टीमध्ये.
ताई मी पाहिलंय ना, मी जाते कुठे कुठे ना अशी खूप शारीरिक मेहनत हो ताई.
लई म्हणजे आता काय सांगायचंय, हाडाचं चंदन उगळल्यावानी हाडाचं झीज होते त्या कामात.
झीज होते. खरंय, खरंय. अगदी बरोबर आहे. आणि मग मिस्टर काय करतात?
आणि माझे मिस्टर ड्रायव्हर आहेत.
अरे वाह! म्हणजे गाडी एकदम रुळावर आणली बघा स्वामींनी तुमची.
स्वामींनी म्हणजे पहिली पुण्यतिथी मी हेच तुम्हाला सांगितलेलं आहे बघा, पुण्यतिथी माझ्या घरी झालेली आहे स्वामींची.
हां, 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 हां. बरोबर.
एक अनुभव तुम्हाला मी सांगितलेला आहे आधी.
बरं आणि मग मुलं काय करतात ताई तुमचे?
मला मूल नाहीये ना ताई.
अच्छा मुल किती वर्ष झाले लग्नाला?
अं, वर्ष झाले,
आ?
सोळा सतरा वर्ष झाले.
अच्छा, अच्छा. हे बघा स्वामींची इच्छा असेल तर ते पण होईल. पण एक तुम्हाला एक चांगलं जीवन आधी सा स्वामींनी दिलंय. आता तिथून पण सुरुवात चांगली होईल आणि तुमच्या अगदी कमी वयात लग्न झालेले असतील.
हो हो.
हां ना.
हो.
आता आता इथे तर कसं आता मुंबईत बघायला गेलं किंवा हल्लीच्या काळात सत्तावीस अठ्ठावीस पर्यंत तर मुलींचे लग्न होत नाही.
हा. नाही ना.
हां, तेवढं होतं तुमचं वय असेल आता.
हो. आणि माझ्या घरी स्वामींची पुण्यतिथी झाली.
हं. हं.
आणि मी तुम्हाला ते पण सांगितलेलं आहे बघा त्या मागच्या अनुभवामध्ये की मला ते नरसोबाच्या वाडीचं जे मला स्वप्नात जे दाखवलं होतं ना, अं, तू मा जाताना माळ घेऊन जा आणि तिथून पुढं मला सांग काय होतंय.
हां, हां, हां. हां, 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 हां. बरोबर आलं, आलं लक्षात. हां.
हा, मी तुम्हाला हे अनुभव सांगितलेला आहे बघा.
हो, हो, हो.
मग मी ती माळ घेऊन गेलते. त्याच्यानंतरचे जी मला अनुभव जे आलेत ना ताई, इतके अनुभव आलेत माझ्या दिव्यात उजव्या सोंडीचा गणपती पण आलाय.
हां, हां. ताई तुम्हाला जे जे अनुभव येतात ना ते आता रोज शेअर करत जा ना मग एक-एक.
असं वाटतं, पण कसं आहे आता त्याला मी इकडं गावी आले ना, मग सकाळपासून माझ्या डोक्यात विचार चाललाय की मी हे सगळं ह्या ताईंना म्हणजे दाखवावं की स्वामी सेवा केलं का आपल्याला हो का काही अपेक्षा नाही ताई, सगळं इथंच हे करायचंय.
हं. अगदी बरोबर. कसं बोललात?
हा,
खरंय, खरंय.
काही अपेक्षा नाही, देव आपल्या सोबत आहे म्हणजे ही किती महत्वाचं आहे.
सगळ्यात तेच तर महत्वाचं आहे ताई, हेच समजत नाही जगाला.
आणि पावलोपावली ताई स्वामी आहेत. मी तुम्हाला सगळं मी तुम्हाला पाठवते, तुम्ही बघा की किती हे आहे.
नाही रोज एक-एक अनुभव सांगत जा ताई, मी शेअर करत जाईल हां.
आणि माझ्या दिव्यामध्ये बघा ताई, मी उजव्या सोंडी आहे.
हां.
आणि एक दिवशी मी चपाती करत होते नामस्मरण करत, आणि चपातीवर माझ्या तीन तारीख आली.
हां, हां, हां. हां, अय्या!
हा, मग मी ती चपाती भाजली पण ठेवली, पण दुसरी चपाती लाटाय घेतली होती.
हं, हं. हां, हां, हां.
म्हणलं तीन तारीख का आली, म्हणून मी मला स्वामींनी असा का मेसेज दिला, म्हणून मी कॅलेंडर घेतलं.
हां.
कॅलेंडर घेतल्यावर बघितलं तर त्याच्यात तर काहीच नाही.
हां. हां.
नंतर ते ठेवली चपाती, कॅलेंडर ठेवलं आणि परत दुसरी चपाती लाटली तर त्याच्यावर पाऊल उमटलं.
हां. अय्या!
हो, पाऊल उमटलं.
हं.
नंतर मी म्हणलं असं काही स्वामी काहीतरी पुढचं म्हणजे संकेत देत असतील असं मला वाटलं.
हं, हं. हं,
आणि तिसरी चपाती लाटली तर त्याच्यावर मराठीमध्ये ग असतो का,
हो, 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 हो.
ते गच अक्षर आलं.
अगं बाई! हां, हां.
मग मी परत एकदा कॅलेंडर घेतलं.
<laughs>
हे मला हे सगळं तीन चपाती सलग असं काय यायलंय म्हणून मी परत एकदा कॅलेंडर घेतलं.
हां, हां, हां.
कॅलेंडर घेतले तर विनायक चतुर्थी तीन तारखेला होती
ओह! बघा ग पण आला गणपतीचा.
आणि पाऊल आलं.
पाऊल आलं आणि तीन तारीख.
आणि
बघा, कशी स्वामींनी आठवण करून दिली.
आणि हा आणि ते झालं का, अं, रामनवमी असती का,
हं. हां, हां, हां.
रामनवमीच्या दिवशी माझ्या चपातीवर शंख आलाय.
अरे वाह!
हो.
बापरे!
तुम्ही शंख बघितला तर ते असं नाही डिझाईन मधून असतो बघा समुद्रात,
हो, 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 हो.
तो शंख आलाय.
ताई मग हे सगळे फोटो पाठवा ना तुम्ही.
पाठवते ना. आणि एका चपातीवर स्वामींची पूर्ण प्रतिमा आली.
हं. बापरे!
हा आणि आणि दिव्यामध्ये उजव्या सोंडीचा गणपती आलाय.
खरंच आश्चर्य. बापरे! कमाल आहे, कमाल आहे.
हा आणि एक दिवस मी स्वामींना सेवा करत करत माझ्या मनातल्या मनात स्वामींशी मी भांडत होते.
अच्छा. हां.
हा म्हणलं तुम्ही असं करता तसं करता, आपण किती बी प्रामाणिक राहिलं तर आपल्यासोबत एक तरी वाईट व्यक्ती दिवसभरात येतो, असं का घडतं म्हणून मी स्वामींशी भांडत होते.
हं. हां. हां, हां. हां.
तर दिव्यामध्ये पूर्ण दात आलेत.
अय्या!
हो, पूर्ण दात आलेत हसायलेलं.
<laughs> कमाल ना?
आणि ते झालं का अजून एका चपाती हे एका वेळेस दिव्यामध्ये दत्तांची अशी तीन हे आहेत ना, दत्तां हा दत्त हा तर ते दिव्यामध्ये पूर्ण तीन मुखी सारखं आले.
हां. हं. हं. तीन तोंड. तीन मुखी. हां. कमाल. खरंच कौतुक आहे ताई. म्हणजे ही खरी सेवा, ही खरी भक्ती.
आणि मी
हं.
गुरुवार म्हणजे गुरुवारी अं, स्वामींना मी नैवेद्य दररोज नैवेद्य आम्ही ठेवतो.
हं, हं, हं.
लाडू म्हणा, पेढे म्हणा, गुलाबजाम, रोज काही ना काही असतो स्वामींना.
अच्छा, घरातले काय अ, मठामध्ये केंद्रात जाऊन?
घरात माझ्या मूर्ती आहे, मी चार हजाराची मूर्ती आणलेली अक्कलकोटवरून.
बापरे! तो पण फोटो पाठवा ताई हां.
हो हो. आणि आम्ही रोज स्वामींना नैवेद्य ठेवतो ना.
हं. हां, हां, हां.
आणि ज्या दिवशी म्हणजे पैसे नसतील किंवा ह्यांनी जाण्याचा कटाळा जर केला ना दुकानात, तर त्या दिवशी भाजी भाकरी जे काय आपण बनवतो ते नैवेद्य ठेवतो.
हां. बरोबर आहे. हां, हां, हां.
हा तर मी काय आम्ही काय केलतं, अं, बुधवारी लाडू ठेवले होते स्वामींना.
हं. अच्छा. हां.
आणि गुरुवारी सकाळी उठून माझा स्वयंपाकही झाला, मला कामाला जायचं होतं, म्हणून आता एवढी भांडी घासा आणि कामाला जावं.
हां, हां, हां.
तर दारात कावळा ओरडत होता.
बरं, हां.
त्या दा- कावळ्याला एका पायच नाही.
अय्या!
हा, आणि तो ओरडत होता.
बाई गं!
मग मी काय केले, स्वामीपाशी जे नैवेद्य ठेवलेलं होतं ना बुधवारी, त्यातला एक लाडू त्याला ठेवला बाहेर.
हो, हो, हो. हां.
गुरुवारी सकाळी मी तो लाडू कावळ्याला ठेवला बाहेर.
हां. हां, हां, हां.
तर आपण दर्शनाला कसं एक लाईनीत उभारतो,
हो, हो, हो.
तसे तीन कावळे उभारले होते एका लाईनीत.
बापरे! बघा.
आणि जो लंगडा कावळा आहे ना, त्यांनी आला, एक घास घेतला, तो जाऊन पत्र्यावर बसला.
हां. हां.
दुसरा कावळा आला, त्यांनी पण एक घास घेतला, पत्र्यावर जाऊन बसला.
ओह!
तिसरा कावळा आला, त्यांनी पण एक घास घेतला आणि पत्र्यावर जाऊन बसला.
ताई तुम्हाला लक्षात आलं का?
तर
हे दत्तच ना?
हा, आणि संध्याकाळी चपात्या करताना बरोबर कावळा माझ्या चपातीवर आला.
अ. बापरे!
गुरुवारी मी सकाळी कावळ्याला लाडू खाऊ घातले होते, तर संध्याकाळी बरोबर चपातीवर कावळा आलेला आहे.
बापरे! कमाल आहे, कमाल आहे खरंच. खूप सुंदर.
आणि पंचवीस तारखेला श्रावण महिना चालू होणार होता, तर बरोबर पंचवीस तारीख माझ्या चपातीवर आलेली आहे.
हां. हं. हां. अय्या! <chuckles> किती सुंदर ताई, हे सगळं पाठवा मला.
हो, पाठवते. मला हे सगळं सांगायचं होतं, पण कसं असतं आता मी थेरगावला मला जाणं होत नाही ताई, मी घरूनच सेवा करते, जे काय असेल ते
हां. ठीक आहे ना ताई. कुठे गेलंच पाहिजे असं काही नाही. सगळ्यात सुंदर मंदिर म्हणजे आपलं घर. आलं का लक्षात?
घरूनच सेवा करते. हो हो.
हं.
आणि तो का ते मला जी माझ्या घरी स्वामींची जी पुण्यतिथी साजरी होते ना, चार पुण्यतिथ्या साजऱ्या झाल्या चांगल्या, आम्ही करतो दरवर्षी, पण तिथून पुढे हे सगळे स्वामींचे मला संकेत भेटतात बघा ताई.
हं, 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 हं. हां. किती सुंदर ताई. किती स्वामींची कृपा आहे तुमच्यावर. असेच तुमच्या पण सान्निध्यात जे येतील ना ताई, स्वामी सेवेकरी तयार करत जा.
हा, नाही करते ना ताई, म्हणजे मला कसं असतं हो का, आपण सांगितलं ना, कोणी मनावर घेतलं तर घेतात, कोणी घेत पण नाहीत ना, असं पण होतं.
हं. बरोबर, बरोबर.
आणि एक वेळेस आ- आमची का नाही पहाटे साडेचार ते पाच ला स्वामींना दिवा चालू होतो आमच्या घरात.
पहाटे.
हो, आम्ही अडीचला उठतो ना रात्री.
का बरं एवढ्या लवकर?
ह्यांना गाडीवर जावं लागतं आणि आम्हाला वीटभट्टीवरली सवय लागलेली आहे अडीच वाजता उठायची.
आई गं!
मग आम्ही अडीच पावणे तीन ला उठलो ना, मग आंघोळ हे करून बरोबर साडेचार ते पावणे पाच ला स्वामींना दिवा लागतो.
हां. अरे वाह!
हा, तर
हं.
हं.
आता हे मध्ये जे येतं ना त्याच्यामुळं आम्हाला स्वामींना दिवा लावता येत नाही.
हां, हां, हां.
तुम्ही ते समजले बी असाल.
हो, समजलं, समजलं. हो.
हा, तर त्यावेळेस दुसऱ्या दिवशी स्वामींना दिवा नाही लागला.
ओह!
तर माझ्या कानावर अक्कलकोटमध्ये नाही का पाट पाचला स्वामींचं गजर करतात बघा, आरतीचं,
हां. हो, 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 हो. काकड आरती. हां.
बरोबर साडेचारला माझ्या कानावर त्या आरतीचा आवाज येत होता.
बापरे!
हा, Swami Om असं म्हणलेलं माझ्या कानावर, तिथलं ते घंटा ते नाद सगळं म- माझ्या कानावर ऐकू आलं.
ना अरे वाह!
मी अशी उठून बसले आणि घड्याळाकडे बघितले तर बरोबर पहाटेच्या साडेचार वाजल्या होत्या.
बापरे!
मग मी माझ्या मिस्टरांना उठवले, म्हणले असं असं कानावर आवाज यायला लागलाय.
हां. अय्या!
तर हे म्हणले दिवा नाही लावायचा, कसा लावायचा?
<laughs> बरोबर.
असं बघा, म्हणजे म्हणतात ना आई लेकराशिवाय आणि लेकरू आईशिवाय राहत नाही.
राहत नाही. तसंच, तसंच. किती छान हो ताई. मग तुमच्या वीटभट्टीवरचे किती जण आले स्वामी सेवेत ताई?
वीटभट्टीवर आम्ही आता सध्या वीटभट्टीवर नाही राहत, म्हणजे रूम केलेली आहे आम्ही गावात.
नाही, नाही राहायचं नाही म्हणत.
हा.
पण आता तुम्ही की म्हणजे तुमच्याबरोबर असे स्वामी सेवेत आलेत का तिथले असं म्हणते मी?
अं, म्हणजे मी वीटभट्टीवर आधी मी तुम्हाला सांगितलं ना, मी तीन वर्ष त्याच्यावर मी स्वामी सेवेत आले, तीन वर्षच काम केले.
हां, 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 हां.
त्याच्यानंतर आम्ही भाडोत्री रूम घेतली. म्हणजे असे म्हणजे घर कामाला जाताना जे काही ओळखीचे झालेत ना,
हां. हां, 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 हां.
आलेत असे सात आठ जण आलेत स्वामी सेवेत.
अरे वाह! किती छान ताई.
हो.
मला खूप आनंद होतो हो तुमच्याशी बोलताना.
आता तुम्हाला मी पाठवते बघा, चालू राहू द्या मोबाईल.
हां, हां, हां.
हा, पाठवते मी सगळं पाठवते तुम्हाला.
हो, हो, हो. पाठवा, पाठवा. आणि मग तुमच्या सासरचे वगैरे लोकं बाकीचे?
हा, माझे दीर पण आता स्वामी सेवेत आहेत.
अरे वाह! आणि त्यांची मिसेस?
हो. माझे मिसेस तर पहिल्यापासूनच दत्त भक्त आहेत.
तिच्या त्यांची मिसेस का?
माझे नाही, त्यांची मिसेस आणखी नाहीये स्वामी सेवेत.
अच्छा, अच्छा. हां, हां, हां.
हा, माझे मिस्टर स्वामी दत्त भक्त आहेत पहिल्यापासून.
अरे वाह, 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 वाह! किती छान ताई.
आणि मी पहिलाच वर्ष गणपती बसवायला लागले होते ना ह्या वर्षी, तर आठ दिवस गणपती पुढे आहे म्हणताना माझ्या चपातीवर उभा गणपती आला.
हां, हां, हां. बापरे!
हो, मी आता तुम्हाला थांबा पाठवते.
पाठवा, पाठवा. सगळं पाठवा. मी हे शेअर करेन हं ताई सगळं.
आणि मला जास्त म्हणजे आता सेवा भेटत नाही ना, घरकाम करते म्हणून.
आता किती घरकाम आहेत तुमच्याकडे?
माझ्याकडे आहेत आता चार पाच आहेत.
अच्छा. हां, हां.
त्याच्यामुळं मी नामस्मरण चालता बोलता जास्त नामस्मरण करते बघा ताई.
ताई ते फार भाग्यवान लोकं की त्यांच्या घरात स्वामी भक्त स्वयंपाकाला आहे.
केवढी मोठी.
आणि ते पण म्हणतात ना, आता हे दुसरं पाठवते, हे साईबाबा आलेले आहेत.
हां. अच्छा, अच्छा, अच्छा. हां, हां. कमाल, कमाल आहे बाबा. हां. सुंदरच. अरे वाह! ताई काय हो, कमाल आहे.
आषाढ वारीच्या दिवशी ना ताई, पांडुरंगाच्या दोन्ही कानाच्या बाजूला मासे आहेत का नाही,
हां. हां, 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 हां.
आषाढ वारीला चपाती मासा आलेला आहे बघा.
बापरे! तुम्ही दोन पाठवलेत ना आता?
पाठवायला ते.
हां, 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 हां. हो, हो, हो. कमाल आहे. आणि स्वामींचं तर
अ हा शंख रामनवमीच्या दिवशी का हा शंख आलेला आहे ताई.
शंखाचं पाठवताय का आता? हम्म. बापरे!
रामनवमीच्या दिवशी आलेला आहे बघा ताई.
ताई काय कमाल! जसं काही कोणी ठेवलेलंच आहे शंख तिथे.
हो. आणि हे गुरुवारी कावळ्याला लाडू खाऊ घातलेले, खाऊ घातलाय ना, तो आलाय बघा.
हां, हां. ओ अय्या! हे तर काय धक्केदायक आहे ताई तुमचं सगळं.
आणि तुम्हाला दाखवते आणखी.
हां, हां.
दिव्यामध्ये स्वामींची पूर्ण मला प्रतिमा दिसतीये.
बापरे! हे तर फार मोठं आश्चर्य आहे. कसे काय एवढं रेखीव म्हणजे कोणी हाताने काढल्यासारखं वाटेल हो.
हो.
<chuckles>
कोणाला दाखवलं नाही, कसं आहे ताई, कोणाला खरं वाटतं कोणाला वाटत नाहीये.
बरोबर, बरोबर. शंख आणि कावळ्याचं तर येतं आणि शंखाच्या बाजूला तिथे पाऊल पण आहे एक ताई.
हो.
ओह! कमाल, कमाल आहे तुमची. मला तर म्हणजे खूप छान वाटलं ताई. <chuckles>
तीन तारीख आली का?
तीन तारीख अ, नाही तीन तारीख नाही आली ताई.
पाठवले ना.
नाही ना ताई.
थांबा.
हां, पहिल्यांदा पाठवलं ते का?
याय लागले डाउनलोड व्हायला.
अच्छा, अच्छा. हां, हां. नेटवर्क
ग आणि पाऊल आला का? ग आणि पाऊल.
हो, हो.
बघा ते गणपती आणि पाऊल. तीन तारीख ग आणि पाऊल.
अ, तीन तारीख नाही आली हो ताई. हे पहिलं पाठवलं ते काय आहे?
आणि पहिलं पाठवलेलं हुबा गणपती आहे बघा.
हां, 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 हां. बरोबर, बरोबर. दुसरं तर एकदम स्वामींचंच आहे. काय हात आणि पाय क्लिअर दिसतायत ते.
दिव्यातला गणपती आला का?
नाही आला ताई अजून. ते डाउनलोड होतंय ना.
हो.
नेटवर्कचा प्रश्न आहे. मी हे सगळं शेअर करते ताई, मला पाठवून ठेवा हे सगळं. ठीक आहे.
हो हो.
हां, श्री स्वामी समर्थ ताई.
ते स्वामी समर्थ.
खूप छान.